आजपासून अमळनेरला साने गुरुजींच्या कर्मभूमीत साहित्य संमेलन सुरू होत आहे. या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं एक अलक्षित साने गुरुजी असा एक परिसंवाद त्यात आहे. साने गुरुजींची हे एकशे पंचवीसावं जयंती वर्ष आहे आणि त्याचवेळी साने गुरुजी शिक्षक म्हणून रुजू झालेला याच वर्षी शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. याचं औचित्य साधून मी Maharashtra त एकशे पंचवीस व्याख्यानं देण्याचं ठरवलं आणि साहित्य संमेलनात हा परिसंवाद असल्यानं गुरुजींचं Maharashtra ला शिक्षक म्हणून जे त्यांनी काम केलं ते अपरिचित असलेलं रूप या परिसंवादात मांडून आपण या व्याख्यानाची सुरुवात करावी असं मला मनापासून वाटलं आणि म्हणून कुठलाही संकोच न बाळगता मी साहित्य महामंडळाच्या उषाताई तांबे, पुण्याचे मिलिंद जोशी आणि प्रत्यक्ष त्या साहित्य संमेलनाच्या संयोजनाचं काम करणारे डॉक्टर जोशी अमळनेर यांना संपर्क करून माझी ही विनंती मांडली. हे करताना मला कुठल्याही संकोच वाटला नाही की आपण स्वतःहून म्हणतो आहोत, कारण विचार विषय पोहोचवणं हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं. पण इतका प्रयत्न करून सुद्धा मला त्या परिसंवादामध्ये त्यांनी घेतलं नाही. याच्यामधून मला हे सांगायचं आहे की साहित्य संमेलनासारख्या किंवा साहित्य महामंडळासारख्या संस्था ह्या किती कर्मठ आणि औपचारिक झाल्या आहेत की प्रत्यक्ष माझ्यासारखा माणूस साने गुरुजींवर अनेक वर्ष काम करतोय. शिक्षकांसाठी साने गुरुजी हे पुस्तक मी प्रत्यक्ष फिरून लिहिलं, त्याच्या पाच आवृत्त्या प्रसिद्ध आहेत. माझे साहित्यिक म्हणून बारा पुस्तकं प्रसिद्ध आहेत. तर स्वतःहून साहित्य महामंडळ तर अशा व्यक्तींचा शोध घेत नाहीच, पण स्वतःहून संपर्क केल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडे अशा गोष्टींसाठी दहा मिनिटाचा सुद्धा वेळ नाही. ही आजच्या साहित्य महामंडळाची आणि साहित्यिकांची अवस्था आहे. मला स्वतःला काहीच फरक पडत नाही. Maharashtra तले गावोगावचे माझे मित्र आणि Maharashtra तले जे संवेदनशील नागरिक आहेत यांनी उत्स्फूर्तपणे ती माझी संवास्य व्याख्यानं ठिकठिकाणी आयोजित केली आणि आज जरी मला अमळनेरला जाता आलं नाही तरी चोवीस डिसेंबरला साने गुरुजींचा ज्यावेळी एकशे पंचवीसावा प्रत्यक्ष जयंती दिवस आहे त्या दिवशी मी अमळनेरला साने गुरुजीच्या शाळेत शिक्षक म्हणून त्यांनी काम केलं त्याच शाळेत जाऊन त्या व्यासपीठावर मी माझं एकशे पंचवीसावं व्याख्यान देणार आहे. साने गुरुजींच्या शाळेचं व्यासपीठ हे कदाचित आजच्या साहित्य संमेलना इतकं डौलदार आणि अति श्रीमंत नसेल, परंतु ते साहित्य संमेलनाच्या आजच्या व्यासपीठापेक्षा कित्येक मैल आपलं सॉरी कित्येक य कित्येक फूट उंच आहे, कित्येक मीटर उंच आहे असं मी म्हणेल.